सकाळ सकाळी उठले की पहिल्यांदा गुळाचा चहा पिणार आहे मी इथं. आणि तुम्हाला आमच्या इथलं सकाळ सकाळचं वातावरण दाखवते कसं असतं. सगळे गणपतीची गाणी वगैरे. जास्त दाखवू शकत नाही, नाहीतर कॉपीराईट येईल. Guys, welcome back to a new day and new vlog. तर आता माझी आंघोळ वगैरे सगळं झालंय आणि अमर यायचीच मी वाट बघते, कारण आम्हाला आरती वगैरे करायची आहे. आणि सकाळचाच तो आमच्यासोबत आरतीला असणार आहे, संध्याकाळचा तर नसणार आहे. आणि संध्याकाळी जर माझी पिटी असेल तर लवकरच आरती होईल आणि मग मी पिटी घ्यायला जाईल, कारण माझी पिटी आठ नंतर असतात. सो आणि आता चा- मी स्वयंपाक निम्मा फार करते आणि त्यानंतर मग बघूयात काय आज दिवसभरात घडतंय ते. आमचे साहेब आले आणि आरती चालू करायची. मी इकडं गोड खिचडी टाकली. आज गोड खिचडी प्रसादाला देणार आहे मी. मला वाटतं थोडंसं कुटते टाकावं. तर जस्ट आमची आरती झाली ना, आता आम्ही जेवायला घेतो. ह्या दोघांचे तर उपवास आहेत आणि यासाठी बेसन पोळी आणि फ्राईड राईस बनवलाय मी, फ्राईड मसाला टाकून, सेजवान मसाला टाकून.
मस्त.
आणि अमरला हा राईस खूप आवडतो, रात्रीचा शिल्लक राहिलेला. खा. बघा, टी व्ही बघत बघत कसा झोपलाय. आता मी टी व्ही बंद केला, म्हटलं त्या आवाजाने तरी उठल. अमर
हम्म.
असलं कसं झोपलाय? उठ, चल बेडरूम मध्ये जा, जा उठा.
झोप लागली. चल.
अमरने पिक्चर लावलाय म्हणून मी तिच्या अंगावरती अशी येऊन झोपली पिक्चर बघण्यासाठी. आणि हा मॅडम बघा, लगेच ती पण त्या तोंडावरून झोपली. आता त्याने कसं बघायचं?
अगं, मी कसं बघू? मी कसं बघू?
मी जशी करेल ना त्याच्यासोबत तशी ती कॉपी करते. डॅडा माझा आहे, डॅडा माझा आहे, माझा आहे,
अगं सर, मला बघून दे, मला पिक्चर बघून दे.
डॅडा माझा आहे, डॅडा तू माझा आहे ना रे?
हा.
आ.
जीजूचा.
डॅडा माझा. तरी दीड दिवसाचा गणपती I think उठतोय, त्यामुळे सगळं बँड बाजा होतो का बघा.
तर आता इथे माझी चालली आहे स्वयंपाकाची तयारी. माझी आज एकच पिटी आहे, ती पण नऊ वाजता, त्यामुळे ती घ्यायला मला जायचंय. त्याच्यामुळे आधी म्हटलं स्वयंपाक करा नाही मॅडम, बघा त्यांना इथंच बसायचंय पेरू खात. आणि आज मी करते वांग्याची भाजी, डाळ भात आणि भाकरी. अमरसाठी चपात्या करणार आहे, आमच्या दोघींसाठी भाकरी. काय करायचं? भाकरी. हा काय भाकरी? हो हाय. हा काय हाय. हम्म. शांत बसायचं इथेच. मला तुम्हाला या लसणाच्या रेसिपीची, सॉरी लसणाच्या चटणीची रेसिपी दाखवायची होती, पण जिजाच्या काही गडबडीमध्ये राहून गेलं. पण नेक्स्ट टाइम मी जेव्हा ही रेसिपी बनवेल त्यावेळेस नक्की तुम्हाला दाखवेल, कारण ही जी चटणी आहे ही अमरला फार आवडते आणि खास खास त्याच्यासाठीच मी ही रेसिपी केली आहे. आणि खरं सांगायला गेलं तर खूप म्हणजे खूप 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 टेस्टी लागते, मला कळलं. ही जी चटणी आहे ती ॲक्च्युली ज्वारीची भाकरी, बाजरीची भाकरी या बरंच छान लागते. तर मी ती भाकरी बनवायची अजून, त्याच्या आधी तुम्हाला टेस्ट करून दाखवते. तुम्हाला मी टेस्ट करून दाखवते. मी केली म्हणून म्हणत नाही आहे, खूप छान झाली आहे. सिरियसली सांगते, खूप म्हणजे खूप टेस्टी झाली आहे. आणि वाटलंच तर अमर आल्यानंतर त्याची पण तुम्ही प्रतिक्रिया ऐका, छान लागते खूप. मला घेऊन आली आहेस? आला डॅडा, डॅडा आला, डॅडा आला. चला नाही तुम्ही जावा, ते पार्लरवालीचं देऊन येते मी.
मी पण होय. ते काय येतात?
पार्लरवालीचं देऊन आली. हा तर आता मी चालली आहे माझी पिटी घेण्यासाठी आणि जिजा मॅडमला काहीतरी गुलवून थांबवलं. इच्छा गिरायकी सरे. आता मी बेडरूमच्या गॅलरीतून चावी फेकायला लावली आहे, बघू. नाही लागत, टाक.
ब्लॉग.
मामाचं काढा हा.
घरी जायच्या टायमिंगला एवढा मोठा पाऊस, कसं जायचं घरी? माझ्यासाठी सगळे आरतीला थांबलेत.
विमल विमल खाऊन जाताना हा जाव.
ओ हळू मामा हळू.
जरा पडा की.
पडा की.
आम्ही वाट बघतोय कशाची.
पाऊस बघा किती पडतोय, पाणी किती चालू आहे. एवढा जोरात पाऊस आणि दोन मिनिटात एवढं सगळं पाणी साचलंय आणि असं लाटा चालल्यासारखं पाणी चालू आहे. नशीब चांगलं की मला जिम मधल्या एका मेंबरनी म्हणजे आर्यननी वगैरे छत्री दिली आणि आता मी घरी चालले फायनली. आणि जिम वरतीच गाडी सोडून चालली आहे, तर ऑप्शन नाही. आरतीसाठी सगळेजण थांबलेत माझ्यासाठी. चला, पाणी बघा किती साचले. आज पावसाने अशी काय हजेरी लावली की सगळं धुवूनच निघतंय, अख्खं पुणे धुवून निघतंय. चला, भयंकर पाऊस होता आणि असं वाटतंय की नशीब आर्यन यांनी मला छत्री दिली, जर नसती दिली तर मी तिथंच अडकून राहिली असते. मी किती वेळ माहित नाही, कारण पाऊस खूप जोरात पडतोय आणि थांबेल की नाही हे पण माहित नाही आता. चला, माझ्यासाठी सगळे आरतीचे थांबलेत, पहिल्यांदा आरती करून घेऊयात आता. आल्यासारखं वाटतंय. ढोल ताशे आ
बघ काय काय घेऊन आलो.
चल.
इथं उभी कर काठी इथं वळेल.
मोरया.
शंखाने खरंच मजा येते.
परत
हसू नका, हवा सोडू नका कुठं.
आधी हसून आधी हसून घ्या.
हे बघा, हवा सोडू नका.
हसू नका, हसलं की होतं.
बासरी वाजवताना असंच होतं.
बोट दुखवायची किंवा असं हे करायची गरजच नाही. हात नका घालू त्याच्यात, त्याच्यात नका घालू. ते हवा जायला जरा फक्त. हा.
टाळी घेऊनच फिरते.
इकडचे झाली आता आमच्या मंडळाच्या, सोसायटीच्या मंडळाच्या आरती आहे. चालू पण झाली ना, आम्हाला लेट झाला. आपल्याला जागा पुरेल का तिथं? हे बघ, इथूनच वाजवत चालली. पळत चल ना, पळत. जिजा इकडे ये, चल. डाळ भात खा ना, चल.
मस्त झाली. थोडीशी तिखट बनव फक्त.
तिखट पण व्हायला पाहिजे होती का?
हम्म, मस्त झाली.
तुला आवडते म्हणून मी केली.
नाही, पण लसूण नंतर नंतर तिखट लागतोच. हम्म, बरोबर आहे.
हा, म्हणून मी जास्त तिखट टाकलं ना. ओके ना?
हम्म.
Ba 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 ba.